साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
भिवरगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी रेवणसिद्ध बिराजदार यांची निवड. भिवरगी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील सोसायटीच्या चेअरमनपदी येथील युवा नेते माननीय रेवणसिद्ध बिराजदार यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर जत येथील दुय्यम निबंधक माननीय अमोल डफळे यांच्या शुभहस्ते त्यांचा शाल, श्रीफळ व फेटा बांधून जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी गावातील सरपंच मदगोंडा सुसलाद, उपसरपंच बसगोंडा चौगुले, माजी पंचायत समितीचे सदस्य बिळेनी बिराजदार, रामगोंडा बिराजदार, परमेश्वर बरखडे, अण्णाराया सुसलाद, रेवणसिद्ध बिराजदार, संस्थेचे सचिव मंगल काळे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या निवडीनंतर बोलताना चेअरमन रेवणसिद्ध बिराजदार म्हणाले, या सर्व सेवा सोसायटीच्या माध्यमातून सर्व सभासदांच्या हिताचा कारभार करून 12 कोटी कर्ज वाटप केले आहे. यापुढेही जास्तीत जास्त कर्ज वाटप करून सर्व सभासदांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून प्रयत्न करू, अशी ग्वाही दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.